डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे पोटभरू. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल समाजामध्ये तुमच्या माझ्या सोबत आली अनेक प्रकारचे पोटभरू लोक आपल्याला दिसतात. याच पोटभरू लोकांवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे पोट भरू. आज जिकडे बघावे तिकडे सर्व जातीपातीचे घोळके आहेत. आज जिकडे बघावे तिकडे सर्वच जातीपातीचे घोळके आहेत. साधू संत आणि महापुरुषांचे त्यांना मतलबी पुळके आहेत. साधू संत आणि महापुरुषांचे त्यांना मतलबी पुळके आहेत, मतलबी पुळके आहेत. पुन्हा एकदा पहिलं कडू. आज जिकडे बघावे तिकडे सर्व जातीपातीचे घोळके आहेत. आज जिकडे बघावे तिकडे सर्व जातीपातीचे घोळके आहेत. साधू संत आणि महापुरुषांचे त्यांना नको तेवढे पुळके आहेत. साधू संत आणि महापुरुषांचे त्यांना मतलबी पुळके आहेत, त्यांना मतलबी पुळके आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडू. त्यांना आपलाच घोळका मोठा वाटतो जे जातीपातीच्या घोळक्यात आहेत. त्यांनाच आपला घो-, घोळका मोठा वाटतो जे जातीपातीच्या घोळक्यात आहेत. आज संत आणि महापुरुष, आज संत आणि महापुरुष जातीपातीच्याच विळख्यात आहेत. आजही संत आणि महापुरुष जातीपातीच्याच विळख्यात आहेत, जातीपातीच्याच विळख्यात आहेत. पुन्हा एकदा हे दुर्दैवी सत्य वात्रटिकेच्या शेवटच्या आणि दुसऱ्या कडव्यात. त्यांना आपलाच घोळका मोठा वाटतो जे जातीपातीच्या घोळक्यात आहेत. त्यांना आपलाच घोळका मोठा वाटतो जे जातीपातीच्या घोळक्यात आहेत. आणि आजही संत आणि महापुरुष जातीपातीच्याच विळख्यात आहेत. आजही संत आणि महापुरुष जातीपातीच्याच विळख्यात आहेत, जातीपातीच्याच विळख्यात आहेत. संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा. आज जिकडे बघावे तिकडे सर्व जातीपातीचे घोळके आहेत. आज जिकडे बघावे तिकडे सर्व जातीपातीचे घोळके आहेत. साधू संत आणि महापुरुषांचे त्यांना मतलबी पुळके आहेत. साधू संत आणि महापुरुषांचे त्यांना मतलबी पुळके आहेत.
त्यांनाच आपला घोळका मोठा वाटतो जे जातीपातीच्या घोळक्यात आहेत. त्यांनाच आपला घोळका मोठा वाटतो जे जातीपातीच्या घोळक्यात आहेत. आजही संत आणि महापुरुष जातीपातीच्याच विळख्यात आहेत. आजही संत आणि महापुरुष जातीपातीच्याच विळख्यात आहेत. जातीपातीच्याच विळख्यात आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं पोटभरू. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.